तर मंडळी तुम्ही बघू शकताय हा आपला मसाला आहे सांबार मसाला. तर बघा आता असा मसाला जर आपण घरी बनवला तर बाहेरून विकत आणायची आपल्याला अजिबात गरज पडत नाही आणि अतिशय छान आणि एकदम कमी बजेटमध्ये आपला हा मसाला घरी तयार होतो. आणि बघा आता असे मसाले आपण तयार केले म्हणजे ते काचेच्या बाटलीत भरायचे आणि त्याला वरनं असं स्टिकर लावायचं, म्हणजे मग आपल्याला जेव्हा आपण काही बनवतो तर तेव्हा आपल्याला असं खूप शोधायची गरज भासत नाही आणि लगेच आपल्याला ते दिसलं म्हणजे आपण ती बाटली उचलतो आणि तो मसाल्याचा आपण यूज करतो. चला मग आपण हा मसाला कसा तयार केला ते बघूया. तर बघा आता इथे मी अशा ह्या वाट्या घेतलेल्या आहे. तर आता यात घेतलेला आहे मी पांढरी उडदाची डाळ. तर बघा आता तुम्ही बघताय हे कसं मी भरलेले आहे. आता इथे घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ, इथे आहे मेथ्या आणि यात आहे तांदूळ आणि हे बघा हे धणे मी फुल वाटी घेतलेले आहे आणि इथे घेतलेले आहे जिरं, हे आहे मोहरी, इथे आहे हळद आणि इथे थोडं शेषफूल घेतलेलं आहे, मिरे आहे आणि हिंग आहे. तर आपल्याला इथे खडा हिंगच घ्यायचा आहे. आणि ह्या माझ्याकडे आहे मिरच्या, तर ह्या आमच्या जळगावच्या मिरच्या आहेत, चपाटा मिरच्या म्हणतात त्याला, तर त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर रसगुल्ला असेल तर तुम्ही रसगुल्लासुद्धा इथे घेऊ शकता. आणि बघा आता मी हे कसं मेजरमेंट घेतलेलं आहे, धणे फक्त मी जास्त घेतलेले आहे आणि बाकीच्या ज्या वस्तू आहे त्या मी त्यापेक्षा अर्ध्या अर्ध्या घेतलेल्या आहे. त्या वाटीमधले ज्या जसे आपण धणे घेतले त्यापेक्षा अर्धे मी डाळ मेथ्या असं त्या घेतलेल्या आहे. तर बघा आता इथे आपल्याला धणे हे भाजून घ्यायचे आहे. तर बघा आता ही अशी वाटी माझी प्लॅस्टिकची आहे. तुमच्याकडे जर अशी कोणती स्टीलची वाटी असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा हे मेजरमेंट घेऊ शकतात. आणि बघा यात मेजरमेंट अतिशय महत्त्वाचं आहे, त्याशिवाय हा आपला मसाला चांगला होत नाही. आणि हे धणे आपल्याला खूप नाही भाजायचे, जास्त धणे जर भाजले गेले तर ते कडू लागतात. तर बघा थोडा हलका ब्राऊन कलर आपल्या ह्या धण्यांचा यायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला हे धणे थोडे थोडे इथे भाजून घ्यायचे आहे. आणि आपली ही जी कढई आहे तर ही कढई आपल्याला इथे जाड बुडाचीच घ्यायची आहे. पातळ बुडाची जर कढई घेतली तर आपले हे जे धान्य आपल्याला भाजायचं आहे मसाल्यासाठी तर ते जास्त करपून जाईल आणि आपल्या मसाल्याची टेस्टही लागणार नाही, म्हणून जाड बुडाची कढईच इथे तुम्ही घ्या. तर बघा आता आपले हे धणे इथे छान असे भाजून झालेले आहे, खरपूस धणे भाजले गेले. तर हे आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर सर्व मी इथे भाजून इथे एका या ताटामध्ये सर्व काढून घेणार आहे. आणि बघा आता यात टाकायचं आहे आपल्याला पांढरी उडदाची डाळ. तर बघा हे सर्व ज्या डाळी वगैरे आहे तर ते आपल्याला सर्व सेपरेट भाजून घ्यायचं आहे, एकत्र काहीच भाजायचं नाही. त्यामुळे काय होतं, कोणतं धान्य भाजलं जातं तर कोणतं भाजलं जात नाही आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता इथे घेतलेली आहे मी चणा डाळ.
तर बघा, चणा डाळसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये अतिशय उपयुक्त अशी आहे. तर आता हे झाल्यानंतर आपल्याला इथे तांदूळ भाजायचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा, कारण ही व्हिडिओ ज्या मैत्रिणींना तुम्ही शेअर कराल त्यांनासुद्धा हे घरगुती मसाल्यासाठी अतिशय उपयोगी पडणार आहे. म्हणून ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा, आता हे तांदूळसुद्धा आपले इथे छान असे भाजून झालेले आहेत. तर बघा, जिरे आणि मोहरीसुद्धा मी भाजून घेतलेली आहे आणि आता यात टाकलेलं आहे मी मिरे, हिंग आणि शेषफूल. तर हे सुद्धा आपल्याला पूर्ण असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं सर्व हे भाजून झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक मसाला आपला करून घ्यायचा आहे. तर अतिशय बारीक आपल्याला हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा, आता यात मी हळदसुद्धा घातलेली आहे आणि ते पण आपल्याला एकदा मिक्सरला काढून घ्यायचं आहे. तर हळद घालून आता मी परत हे मिक्सरला फिरवलं आहे आणि बघा, आता एका बाउलमध्ये आपल्याला हा पूर्ण मसाला इथे काढून घ्यायचा. तर बघा फ्रेंड, आता मी या माझ्या चॅनलवर अशा नवीन नवीन मसाल्याचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्हाला जर त्या व्हिडिओ बघायच्या असल्या तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट नक्की द्या. आणि बघा, आता मी इथे थोडी घेतलेली आहे आलं पावडर आणि चिमूटभर मीठ. तर याने आपल्या मसाल्याची चव अतिशय छान येते. आणि बघा, यात मी कढीपत्ता वगैरे काहीच असं भाजून घेतलेलं नाही आहे, कारण आपण जेव्हा सांबार मसाला तयार करतो तर त्यावेळेस जर आपण ताजा कढीपत्ता जर टाकला फोडणीमध्ये तर त्याची टेस्ट अतिशय छान लागते, म्हणून मी इथे कढीपत्त्याचा वापर केलेला नाही आहे. तर बघा, आता आपल्याला एका बाउलमध्ये हा मसाला पूर्ण काढून घ्यायचा आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही हा मसाला प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये अजिबात ठेवायचा नाही, काचेच्या बाटलीमध्येच मसाला ठेवायचा, म्हणजे त्याचा कलरसुद्धा जात नाही आणि त्याची टेस्टसुद्धा बदलत नाही. तर बघा, आणि बाटलीला मी नेहमी असं स्टिकर हे लावते. तर स्टिकर लावायचं कारण असं की आपण जेव्हा काही मसाला वगैरे तयार करतो तर आपल्याला लगेच त्या बाटलीवरचं नाव पाहिल्यानंतर लगेच लक्षात येतं की आपण या बाटलीमध्ये हा मसाला भरलेला आहे, म्हणून स्टिकर लावतो.